नमस्कार मंडळी, कालपासून एक बातमी वाऱ्यासारखी पसरत आहे. आई कुठे काय करते फेम प्रसिद्ध मराठी अभिनेत्री archana patkar यांची सून अभिनेत्री आणि नृत्यांगना हेमलता बाने पाटकर हिला खंडणी प्रकरणी पोलिसांनी अटक केलं. अभिनेत्रीची सून हेमलता बाने आणि तिच्यासोबत आणखी एका पोलिसांनी 10 कोटीच्या खंडणी प्रकरणी या दोघींना अटक केलं. आता यावर अभिनेत्री archana patkar यांनी मौन सोडलं आहे. त्यांनी या प्रकरणात आमचा काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. अभिनेत्री archana patkar यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत मोठा खुलासा केला. archana patkar या पोस्टमध्ये म्हणतायत, मायबाप प्रेक्षकांना तसेच मीडियाला नमस्कार. मी गेली 40 वर्ष या सिनेसृष्टीत कार्यरत आहे. मी नेहमीच माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलं आहे, पण सध्या मीडियाच्या माध्यमातून मला काही बातम्या समजल्या. हेमलता बाने हिने मागितलेल्या 1.5 कोटी खंडणीबद्दल चर्चा होते. त्यात माझं नाव आणि माझे फोटो वापरले जात आहेत. मी तमाम मीडियाला सांगू इच्छिते की माझा मुलगा 4 वर्षापासून तिच्यापासून विभक्त झालाय. कोर्टात त्याच्या डिवोर्सची केस सुरू आहे, म्हणून मी त्यावर काही टिप्पणी केली नाही. त्यामुळे माझ्या कुटुंबाशी तिचा कोणताही संबंध नाही. कृपया माझ्या नावाचा आणि फोटोचा गैरवापर करू नका, असं या पोस्टमध्ये archana patkar यांनी सांगितलं आहे.